गुरुराया सीताजी माऊली गुरुराया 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 सीताजी माऊली गुरुराया सीताजी माऊली गुरुराया सीताजी माऊली गुरुराया
गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया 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 सीताजी माऊली गुरुराया.
ओंकारा श्री गुरुराया ओंकारा श्री गुरुराया ओंकारा श्री गुरुराया ओंकार स्वरूपा गुरुराया अमृत नाम श्री गुरुराया अमृत सच्चित गुरुराया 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 सीताजी माऊली गुरुराया सीताजी माऊली गुरुराया सीताजी माऊली गुरुराया
गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया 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 सीताजी माऊली गुरुराया.
मंगलमूर्ती गुरुराया मंगल करता गुरुराया मंगलमूर्ती गुरुराया मंगल करता गुरुराया मंगल नाम श्री गुरुराया मंगल वरदा गुरुराया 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 सीताजी माऊली गुरुराया सीताजी माऊली गुरुराया सीताजी माऊली गुरुराया
गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया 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 सीता.
आणि त्याच्यातून त्याला बाहेर काढण्यासाठी माझ्या सिदोजी महाराजांचा अवतार आहे महाराज. विठाला विठाला.
मग उद्धरया रे जड जीवा. महाराज या जीवाचा उद्धार करण्यासाठी माझे सिदाजी महाराज या पातूर या गावी महाराज अवताराला आले. आणि अवताराला आल्यानंतर महाराज त्यांच्या लीलाच्या बाबतीत जर विचार केला तर माझ्या बाळकृष्णाने ज्याप्रमाणे लीला केला त्याप्रमाणे महाराज माझ्या शिदा या ठिकाणी सतत टाळाटा महाराज जे करतात सतत ते तर सिदाजी महाराजांनी अवतार घेतला कशासाठी? परमा चरित्र उच्चारायचे, परंतु चरित्र उच्चारत असताना आपल्याला त्या अभंगातूनच चरित्र घ्यायचे महाराज. ज्यावेळेस कंसाची बहीण देवकी आणि तेवढ्यात वसुदेव पहिल्या काळामध्ये खूप मोठ्या मराठी झाली. आपण काढायचो पहिल्या काळामध्ये वराती, आता कमी, परंतु ज्यावेळेस वरात निघाली तीन गुंटन लवण कंस बरोबर वरात निघाल्यानंतर त्या ठिकाणी आकाशवाणी झाली. देवकी कोण, कंस कोण, याच्यातच महाराज ते सगळे हिला महाराज त्या बुडबुळामध्ये.
गुरुराया सिदाजी माऊली गुरुराया, गुरुराया गुरुराया सिदाजी माऊली गुरुराया, गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया.
गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया, गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया.
ओंकारा श्री गुरुराया, ओंकारा श्री गुरुराया, ओंकारा श्री गुरुराया, ओंकार स्वरूपा गुरुराया, अमृत नाम श्री गुरुराया, अमृत सच्चित गुरुराया, गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया.
गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया, गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया.
मंगलमूर्ती गुरुराया, मंगल करता गुरुराया, मंगलमूर्ती गुरुराया, मंगल करता गुरुराया, मंगल नाम श्री गुरुराया, मंगल वरदा गुरुराया, गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया.
गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया, गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया.
सच्चिदानंद श्री गुरुराया, सच्चित स्वरूपा गुरुराया, सच्चिदानंद श्री गुरुराया, सच्चित स्वरूपा गुरुराया, चित्तात्मजा श्री गुरुराया, सच्चित पावन गुरुराया, गुरुराया गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया.
गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया, गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया.
शिव ब्रह्म श्री गुरुराया, शिवात्मजा श्री गुरुराया, शिव ब्रह्म श्री गुरुराया, शिवात्मजा श्री गुरुराया, सिद्धेश्वरा श्री गुरुराया, शिव स्वरूपा गुरुराया, गुरुराया गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया.
गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया, गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया.
भवतारक श्री गुरुराया, भवभयहारक गुरुराया, भवतारक श्री गुरुराया, भवभयहारक गुरुराया, भक्त सखा श्री गुरुराया, भक्त वत्सल गुरुराया, गुरुराया गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया, सीताजी माऊली गुरुराया.
गुरुराया गुरुराया सीताजी माऊली गुरुराया, गुरुराया गुरुराया सिदाजी माऊली गुरुराया.
हो
द्वारकेचा महिमा पंढरीचा महिमा.
वर्णावा किती जय देव.
धीपं धूपं समर्पयामि.
आता थोड्याच वेळात या ठिकाणी स्तोत्र वाचन होईल. सिदाजी महाराजांचं स्तोत्र या ठिकाणी वाचन केलं जाईल. हॅलो, कृपया हे हजेरी मडके कोणीही फोडू नये. हा हा, पूर्णपणे थोडा काळ झाली आहे. पालखीच्या बॅनरची सोय झाली. बॅनरचा वापर करा. कोणीही मडके फोडू नये. सगळ्यांना विनंती आहे की आपण जे
वाजत गाजत डौलाने डोलत गुरु माऊली निघाली. वाजत गाजत डौलाने डोलत गुरु माऊली निघाली. माझ्या राजाची पालखी आली, सीताजीची पालखी आली. माझ्या राजाची पालखी आली, सीताजीची पालखी आली.
ओम नमो श्री सिदाजी गुरु.
आले त्यांची आशिष वचने संलेखनी. अनंत रूपे जो भगवंत व्यापला असे चराचरात, तोची सगुण स्वरूपात. पाराशर मुनी बैसले होते ध्यान. ऋषी मुनी संत महंत.